गुरुभक्तीचा सुपंथ,शिष्यांचा उद्धार,गजानन महाराज-शंकर महाराज यांच्यात हा समान धागा कोणता आहे तो धागा ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य गजानन महाराज आणि शंकर महाराज यांची गुरुभक्ती आणि त्यांनी अवतारकार्यात हजारो लोकांचा उद्धार केला ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच माहिती आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. स्वामी आणि त्यांचे शिष्य यांच्याबाबत अनेक कथा सांगितल्या जातात. स्वामी हे प्रत्यक्ष दत्तगुरूचे अवतार आणि स्वामींचे शिष्य हे दैवी असेच आहेत. स्वामींचे मार्गदर्शन आणि आदेश हे शिष्यांनी कायम पाळले आणि तसेच अवतारकार्य पुढे सुरू ठेवले असे म्हटले जाते. गजानन महाराज आणि शंकर महाराज हे दोन्ही अवतारी पुरुष मानले गेले असून स्वामींच्या दैवी शिष्यांपैकी एक मानले जातात. या दोघांना स्वामींचा सहवास, स्वामींचे मार्गदर्शन लाभले. स्वामींनी दिलेल्या आदेशानुसारच या दोघांनी कार्य केले. गजानन महाराज आणि शंकर महाराज यांनी गुरुभक्तीच्या सुपंथाचा आदर्श वस्तुपाठ तर घालून दिलाच, पण त्यांच्या भक्तांचाही उद्धार केला. अक्कलकोट स्वामींनी गजानन महाराजांना सांगितले की तू विदर्भात जा आणि शेगाव या गावी प्रकट हो, तिकडच्या लोकांना नामस्मरणाचे महत्त्व पटवून दे. नामस्मरण हे एक चिलखत आहे. नियतीने कितीही वार केले तरी आत कुठेही जखम होत नाही. शेगावला जाण्यापूर्वी नाशिकला जा, तिथे श्रीरामाचे दर्शन घे आणि मग पुढे जा. स्वामींचा आदेश घेऊन महाराजांनी श्रीराम मंदिरी जाऊन दर्शन घेतले. तिथे उबरठव्यावरती डोके ठेवले तर मंदिरातील घंटा आपोआप वाजू लागल्या. हे पाहून मंदिरातील पुजारी घाबरला. त्याला वाटले की ही भूताटकी आहे काय, पण प्रत्यक्ष श्रीराम मंदिरात भूतावळींना श्रीरामांच्या आज्ञेशिवाय प्रवेश नाही, मग असे भलते काय होत आहे असे मनात म्हणत त्याने श्रीराम प्रभू समोर हात जोडले. तेवढ्यात श्रीराम चरणी वाहिलेली फुले गजानन महाराजांच्या मस्तकावर येऊन पडली. ते पाहून पुजारी गाभायातून बाहेर आला आणि ते दृश्य पाहून मनोमन विचार केला, ही कोणी साधारण व्यक्ती नाही आणि त्याने महाराजांच्या चरणी लोटांगण घातले. आपल्या अवतारकार्यातील 32 वर्षाचा काळ गजानन महाराजांनी शेगावमध्ये व्यतीत केला. अवतारकार्यात महाराजांची हजारो भाविकांचा उद्धार केल्याचे सांगितले जाते. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. दुहखन करावे यतिंचित.
आम्ही आहोत येथेच. तुम्हा सांभाळण्याप्री सत्य तुमचा विसर पडणे नसे. गण गण गणात बोते हे भजन प्रिय सदुरते दोन या श्रेष्ठ गजानन गुरुते. तुम्ही आठवीत राहायाते आई. हे स्तोत्र नसे अमृतते. मंत्राची योग्यता याते आई हे संजीवनी आहे नुसते. व्यावहारिक अर्थ नियाते. शंकर महाराज हे स्वामींना मालक असे संबोधत असत असेही सांगितले जाते. लहानपणी शंकर महाराज फार खोडकर आणि खट्याळ होते. एक दिवस एका हरिणाच्या पिल्लाचा पाठलाग करत ते एका अरण्यात पोहोचले. त्या घोर अरण्यात त्यांना एक शंकराचे जीर्ण देऊळ दिसले. ते हरणाचे पिल्लू त्या देवळात आश्रयाला लपले. त्या पिल्लाला बाण मारणार एवढ्यात शंकर महाराजांसमोर एक दिगंबर साधू आले. त्याने त्या हरणाच्या पिल्लाला उचलून आपल्या कुशीत घेतले आणि महाराजांना म्हणाले की, कशाला मारतोस याला, काय बिघडवले याने तुझ. काही वेळाने त्या दिगंबर साधूने महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला. ही त्यांची प्रथम स्पर्श शिक्षा. शंकर महाराज त्या स्पर्शाने अगदी भारावून गेले. तो दिगंबर साधू म्हणजे अक्कलकोट स्वामी महाराज असे म्हणतात. योगीराज श्री शंकर महाराज नेहमी भक्तांना समोर बसवून सद्गुरूंचा महिमा सांगत असत. ते जेव्हा जेव्हा अक्कलकोटला येत तेव्हा आपल्या आईला मुलाने भेटावे अशा प्रेमाने साश्रुमनाने श्री स्वामींच्या समाधीचे दर्शन घेत. तासनतास वटवृक्षाच्या छायेत राहत. संपूर्ण रात्रभर जागरण करीत व रात्रौ गुरु शिष्यांच्या भेटी होत. श्री स्वामी समर्थ महाराज हे आमचे एकमेव गुरु आहेत. त्यांच्या स्थानावर आम्ही येऊन सुखावतो. अक्कलकोटला जमलेल्या आपल्या भक्तांना शंकर महाराज सांगत, माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांना नित्यस्मरा ही माझी आज्ञा आहे. कैक करीती मनी हा विचार शंकर महाराज काय हा प्रकार स्वानुभव घ्या खुला दरबार दूर राहून ते नाही कळणार. भक्ती केली भक्तांनी जैसी कृपा करतात बाबाही तैसी गुरुभक्ती ती व्यर्थ जाणार दूर राहून ते नाही कळणार. करिता बाबा मदिरा धूम्रपान शोधिले याचे लोकांनी कारण ज्यांनी केले विषाचे प्राशन त्यांना मदिरा ती काय बाधणार. ज्याला दिली बाबांनी दिव्य दृष्टी त्याला दिसतात ते समाधीवर्ती गुरुभक्तीविन नाही कळणार अनुभव ज्याला त्यालाच मिळणार. भक्तांना नित्य अनुभव येतात बाबा नाना रूपात भेटतात श्रद्धा भक्तिविना नाही कळणार दूर राहून ते नाही कळणार. मागावे काय आम्ही सद्गुरूंना सर्व ठावे ते माझ्या शंकराला गुरुभक्तांचा गुरुचरणी भार बाबा घेतील त्यांचा कैवार. आई गण गण गणात बोते. जय शंकर थाई. श्री स्वामी समर्थ.